नमस्कार, Sonali's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवायचं आहे ग्रेव्ही चिकन. हे बघा किती छान झालं आहे चिकन. एकदम पण पातळ नाही केलं आहे, घट्टच ठेवलं आहे. हे बघा, तर आपण बघूया आता काय काय साहित्य घेतलं आहे. तर हे धने, बडीशेप, लवंग, वेलची आपण घेतलं आहे, भाजून घेऊया हे. आता हे एका कढईमध्ये 2 कांदे मोठे घेतलेत मी उभे कापून, ते भाजून घेऊया. चिकनसाठी आपण वाटण बनवतोय, त्याच्यासाठी तयारी ही. त्याच्यामध्ये आपण अर्धा आलं घेतलंय आणि लसूण घेतलंय 7-8 पाकळ्या. ते पण आता मिक्स करून लाल होईसपर्यंत कांदा आपण परतून घेऊया. कांदा आपला छान भाजला आहे आता. आता हे भाजलेलं खोबरं होतं माझं, ते घेतलं थोडं, अर्धी वाटी. मिक्स करून घेऊया आता हे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया थोडी, मिक्स करूया. आता हे आपले भाजलेले धने बडीशेप घालून घेऊया, मिक्स करून घेऊया आता हे. आता ते थंड झाल्यावरती आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. आता एक कढई घेतली आहे, एका कढईमध्ये 2 पळी तेल घेतले आपण. गरम झाल्यावरती तमालपत्र घालून घेतलेत 2-3. हे लसूण घेतले थोडं चेचून. अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घेतले, ते मिक्स करून घेऊया छान.
आता हे आपलं मिक्सरमधलं वाटण घालून घेऊया. आता हे एकत्र करून घेऊया. हे बघा, आता आपलं वाटण छान तेल सुटलंय वाटणाला, सुकलंय वाटण आपण छान. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा किलो चिकन धुवून स्वच्छ घेतलंय, ते घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. आता थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता आपण एक ताट ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि पाणी ताटावरती घालून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला 10 मिनटं बंद ठेवायचं आहे. तर 10 मिनटानंतर आपले चेक करूया आपण. हे बघा, आता आपल्या चिकनला पाणी सुटले, चिकनचं पाणी सुटलं आपल्याला आता कढईमध्ये. हे बघा, छान पाणी सुटले चिकनला आपल्या. मिक्स करून घेऊया आता हे. आता ह्यातलं थोडं गरम पाणी ताटावरचं त्याच्यात घालून घेते. मिक्स करून घेऊया आता. अजून 10-15 मिनटं आपण बंद करून ठेवूया. आता 10-15 मिनटानंतर हे बघा, आपलं चिकन आता छान शिजलंय, छान आपली करी आली आहे. आता त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करूया. हे बघा, किती छान झालंय चिकन. एकदम पण पातळ नाही केलंय, घट्टच ठेवलंय. हे बघा, खूप छान झालंय.
आपलं आता चिकन तयार झालं आहे. हे बघा, मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे.
बघा, ग्रेव्ही चिकन आपलं तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.